आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पुणे शहरात धक्कादायक घटना घडली. तीन अल्पवयीन मुले शहरातील एका मोकळ्या जागेत मद्यपान करण्यासाठी बसले होते. त्यापैकी हत्या झालेल्या अल्पवयीन मुलाचे आणि आरोपीच्या मित्राचे किरकोळ वाद झाले होते. यातून हत्या झालेल्या अल्पवयीन मुलाने आरोपीच्या मित्राच्या कानशिलात लगावली. त्यानंतर धक्कादायक प्रकार घडला. या प्रकाराच्या रागामुळे संतापलेल्या एका आरोपीने त्याच्या डोक्यात दगड मारून हत्या केली. आरोपी या ठिकाणीच थांबले नाही, त्यांनी या प्रकाराचा व्हिडिओ बनवला आणि तो सोशल मीडियावर शेअरही केला. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये गुन्हेगारी वाढली आहे. पुणे पोलिसांकडून ही गुन्हेगारी मोडून काढण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत, परंतु त्यानंतरही कोयते हल्ले, रस्त्यांवर हल्ले, चोरी, दरोडे आणि मारहाण असे प्रकार घडत आहेत. तीन अल्पवयीन मुले दारू पीत बसले होते. त्यानंतर त्यांच्यात किरकोळ वाद झाला. मग त्या वादातून एकाने दुसऱ्याच्या डोक्यात दगड मारला, त्याची हत्या केली. याचा व्हिडिओ बनवून स्टेटस ठेवला. या हत्येचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. अल्पवयीन मुलांमधील ही क्रूरता पाहून पिंपरी चिंचवड पोलिसांना धक्का बसला. ज्याच्यासोबत दारू पीत बसला त्याची हत्या केली. त्याचा व्हिडिओ दोघांनी बनवला. या व्हिडिओमध्ये एक जण दुसऱ्याच्या डोक्यावर दगड मारताना दिसत आहे. या घटनेच्या व्हिडिओचे इंस्टाग्रामवर स्टेटस ठेवण्याची हिंमत आरोपींनी दाखवली. या प्रकरणी चाकण पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं. या हत्या प्रकरणातील आरोपी सतरा वर्षीय आहे. हत्या झालेल्या आणि हत्या करणाऱ्या दोघांवर याआधी गंभीर असे गुन्हे दाखल आहेत. हत्या झालेल्या मुलावर हत्येप्रकरणी यापूर्वी गुन्हा दाखल होता. ही घटना सोमवारी रात्री साडे अकराच्या सुमारास घडली. दोन्ही अल्पवयीन मुलांना चाकण पोलिसांनी अटक केली आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.